मुंबई कोणाची हा तोच प्रश्न आहे ज्याने महाराष्ट्राचा इतिहास घडवला आणि आज पुन्हा एकदा याच प्रश्नाने राजकीय वातावरण पेटलंय. निमित्त ठरलंय तमिळनाडूतील भाजपचे नेते के अन्नामलाई यांचं एक वादग्रस्त विधान. बीएमसी निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपचा प्रचार करण्यासाठी अन्नामलाई मुंबईत आले खरे, पण बोलता बोलता त्यांनी महाराष्ट्राच्या जिव्हारी लागणारी शिरजोरी केली. त्यांनी मुंबईचा उल्लेख बॉम्बे असा केला आणि थेट ठणकावून सांगितलं की बॉम्बे हे महाराष्ट्राचं शहर नाही. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि तारे असतील तोपर्यंत मुंबई ही महाराष्ट्राचीच राहणार. आणि आज त्यांच्याच पक्षातील अन्नामलाईंच्या या एका विधानाने जणू मधमाशांच्या मोहोळाला दगड मारलाय. प्रश्न आता हा उपस्थित होतोय की खरंच भाजपच्या पोटातलं ओठांवर आलंय का? संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत एकशे पाच हुतात्म्यांनी आपलं रक्त सांडलं, तेव्हा कुठे ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली. हा इतिहास विसरून जेव्हा एखादा नेता मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याची भाषा करतो तेव्हा आग लागणं स्वाभाविक आहे. म्हणूनच शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने याविरोधात रान पेटवले. उद्धव ठाकरे असो वा राज ठाकरे यांचे शिलेदार, प्रत्येकाने अन्नामलाईंना इतिहासाची पानं चालण्याचा सल्ला दिलाय. एकीकडे भाजप ट्रिपल इंजिन सरकार आणि विकासाच्या बुलेट ट्रेनचा दावा करते, पण त्यांच्याच नेत्यांनी केलेल्या या विधानामुळे मराठी विरुद्ध अमराठी हा सुप्त संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. निवडणुका जिंकण्यासाठी मुंबईचं आर्थिक महत्त्व गाजवताना तिचा महाराष्ट्राशी असलेला रक्ताचा संबंध नाकारणं भाजपला महागात पडणार आहे. कारण लक्षात ठेवा, मुंबई म्हणजे केवळ आकड्यांचं बजेट किंवा देशाची अर्थव्यवस्था नाही, तर मुंबई म्हणजे मराठी माणसाचा स्वाभिमान आहे. अन्नामलाईंच्या या विधानाचा धडाका बीएमसीच्या मतपेटीत चमत्कार घडवतो की भाजपला बॅकफुटवर नेतो, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.